मित्रांनो, आपण सध्या आहोत वेरगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं श्री आई एकविरा देवी केसरी 2025 हे मैदान संपन्न झाले. आणि मित्रांनो, आम्ही मैदानातनं निघाले नसताना मैदानाचे जे आयोजक आहेत त्यांचं घर मैदानाच्या कडेला होतं. त्यांनी आम्हा सर्वांना चहा पाण्यासाठी एक 5 मिनटं होईना गोठ्यावरती या चहा पाण्यासाठी आमंत्रित केलं आणि त्यांच्याकडनं अशी जुनी माहिती खूप म्हणजे सुंदर अशी माहिती मिळाली. त्यामुळे ही छोटीशी मुलाखत दादांची घेतोय आपण. दादा, तुमचं नाव?
माझं नाव संदीप मारुती देवकर.
गाव कोणतं?
वेरगाव एकविरा मावळ.
बरं बरं. आज जे मैदान झालं आई एकविरा देवी केसरी 2025 हे तुमच्या सर्व ग्रामस्थांच्या
सर्व ग्रामस्थ, वेरगाव बैलगाडा छकडी संघटना यांच्या सर्वांच्या सहकार्याने झालं. आणि पर्व हे आमचं पहिलंच होतं.
पहिलंच पर्व होतं. अतिशय सुंदर मैदान झालं दादा. तर काय सांगाल, आज सगळ्यांना चहा पाण्यासाठी एक 5 मिनटं का तुम्ही सगळ्यांना खूप आग्रह केला, त्यामुळे सगळे एक 5 मिनटं आले. मैदानाच्या अवघं 200 मीटरचं अंतर असेल फक्त, चिटकूनच आहे मैदानाला.
आता खरं सांगायचं तर मैदान रिपोर्टवाले तुम्ही स्वतः मला प्रत्येक मैदानात भेटता, प्रवीण घाटे पण भेटतात, पण योगायोग म्हणून हे मोरे सर, घाटे आणि मैदान रिपोर्टर हे तिन्ही मिळून त्रिकूट एकत्र आलं आणि आमचं नशीब म्हणायचं किंवा आमच्या देवीची पुण्य आहे की ह्यांचा पाय आमच्या आज गोट्याला लागला, हे आमचं भाग्य म्हणायचं.
कशा पद्धतीने आज मैदान झालं? बैलगाडी मालकांनी कसे सहकार्य केलं? तुम्ही एक आयोजक आहे, तुम्हाला कसं सहकार्य केलं?
नाही, बैलगाडी मालकांनी जेवढे आमच्या अपेक्षा होती त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं. आणि मैदान आल्यानंतर सुद्धा आम्हाला वाटलं नव्हतं की आमचं 50 फेऱ्याचं, आपलं 54 फेऱ्यांचं मैदान आहे की एवढं लवकर उरकन, पण दोन्ही समालोचक आम्हाला चांगले लागले, झेंडापंच सुद्धा आम्हाला मुलांनी माहिती चांगले लागले, त्याच्यामुळं आमचं मैदान हे वेळेत आणि उजेडात फायनल झाला आमचा.
उजेडात फायनल झाला, निकाल पण फायनलचा अतिशय उत्तम व्यवस्थित देण्यात आला. तर काय सांगाल, आता तुमच्या दावणीला कोणती कोणती बैल आहेत दादा?
आता आमच्या दावणीला हा आमचा पिस्तूल 1616 आहे. हा कुमारी श्रीशा संदीप देवकर, नवनाथ शेटरासाळे, एकविरा मावळ या नावाने पळतो.
पिस्तूल 16.
आणि त्याच्याच बरोबर आता आम्ही दुसरा एक खोंड तयार आदत ह्या, याचं नाव फायर 1616.
आणि हां, पिस्तूल आम्ही ज्यावेळेस चहा चहा घेत होतो त्यावेळेस तुम्ही आम्हाला पिस्तूलची एक आठवण सांगितली. काय सांगाल पिस्तूलच्या आठवणी संदर्भात? काय त्याच्या आठवणीत त्यांनी कोणाकोणाला ट्रेनिंग दिलेलं आहे?
आता पिस्तूलचं जसं ट्रेनिंग द्यायचं म्हणलं तर पिस्तूल वैयक्तिक कुणाच्या गाळ्यात पळून शिकलेलं नाही आहे. तो वैयक्तिक त्याचा तो शिकलेला किंवा त्याला कोणी शिकवलं नाही, ह्यांनी त्याला कोणी शिकवलं नाही. त्याचं आदतमध्ये तो मावळ मुळशी आदतमध्ये आजपर्यंत म्हणजे त्याची गाडीच मिली नाही मावळ मुळशीमध्ये कोणालाच आदत असताना. आणि त्याच्यानंतर ओपनला आता भोर भागात झालं, मावळ मुळशीमध्ये झालं. मावळमध्ये तर शक्यतो भरत नाही, पण मुळशी आणि भोर भागात इथं आम्ही कंटिन्यू गुलालात राहिलेलो आहे.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानामध्ये तुम्ही गुलाल केलेला आहे? कुठं कुठं बक्षिसं पटकवलेली आहेत आतापर्यंतची?
आत्तापर्यंत भोर भागामध्ये मैदान झालं होतं 2023ला काय बोलावडे केसरीला, तिथं एक नंबर केला, मुळशीचा हरण्या होता आणि पिस्तूल. त्याच्यानंतर परत बोर भागात दुसरं मैदान झालं त्यांचंच आयोजकां सरपंच केसरी, तिथं 2 नंबर केला होता.
बरं, आता काय अडचण काय येते तुम्हाला?
आता अडचण अशी होती की आपल्या गाळ्यात जे पळालेत आज मस्त त्यांचा बैल जरी कमी पळतोय, आपला त्याच्यापेक्षा जास्त पळतोय, पण त्यांना जर आपण फोन केलं तर ते एकच म्हणतात तुमचा बैल गोलालाच नाही आता, तुमचा बैल कमीच पळतोय, अशी भरपूर कारण देतात. त्यांना एकच सांगणं आहे की जेव्हा कुणी नव्हतं त्यावेळेस आम्ही तुमच्याबरोबर होतो, तुम्ही पण आम्हाला समजून घेतलं पाहिजे, आम्हालाही पैरे करून आम्हालाही कुठंतरी तुम्ही सहकार्य केलं पाहिजे.
आज पळाला का पिस्तूल 1616?
आज पळाला पिस्तूलला पण
कितव्या गटात पळाला?
23 मध्ये 5 नंबर तासावरती पळाला.
5 नंबर तासावर. मित्रांनो, सुंदर असा पळाला आणि त्याचा पैरेकरी पण खूप सुंदर होता. तर या म्हणजे तुम्हाला दोन्ही बैलांना अडचण येते पैरे करताना?
नाही, त्याला तिथं काय अजून ट्रेनिंग त्याला काय काढलेला नाही आहे.
बरं बरं बरं.
आदत बच्चा आहे. जसं मोरे सरकार म्हणतात की आदतमध्ये लहान मुलाला पळवायचा नाही, त्रास द्यायचा नाही, तर आम्ही त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकून त्या वासराला अजून पळवत नाहीये. ज्यावेळेस तो दात लावून दुसरा होईल त्यावेळेसच त्याला मैदानामध्ये काढणार आहे आम्ही.
बरं, आता निश्चितच तुम्हाला ही मुलाखत पाहिल्यानंतर पैरे होतील, निश्चित तुम्हाला सहकार्य लाभेल इतर बैलगाडी मालकांचं. आज हे दोन रत्न समालोचक आहेत, महाराष्ट्राचे बुलंद आवाज म्हणून ओळखले जातात. अतिशय सुंदर असं आई एकविरा देवीच्या मंदिराच्या पायथ्याला मैदान संपन्न करून दाखवलं. ह्यांच्या नावावरती हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला इतिहास लिहिला गेला की ह्या दोघांनी इथं समालोचन केलं होतं, सूत्रसंचालन केलं होतं. काय सांगाल यांच्याविषयी?
आणि सूत्रसंचालक प्रवीण घाटे यांचंही आणि त्यांच्याबरोबर त्यांना प्रवीण घाटेंचं गुरु म्हणलं तरी चालतील सुनील मोरे सर. नाही तर आमच्या बाईटच्या ह्याच्यात त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं दोघांनी समालोचन केलं आणि मैदान आमचं आहे ना, जे दुसरं जर समालोचन असे असते कोण तर त्यांनी वेळेत आणि उजेडात फायनल नसते घेऊ शकले. पण मोरे सरकार आले, जसं मला कळलं की प्रवीण घाटेबरोबर दुसरा त्यांचा सहकारी मोरे सरकार येतोय, त्यावेळेस मी म्हणलं की आपलं भाग्य की आपल्या पहिल्याच मैदानाचं पहिलंच पर्व आहे आणि मोरे सरकार आपल्या मैदानाला येतात.
पुढच्या वर्षी आम्हाला तुमच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा अशाच पद्धतीचं आयोजन नियोजन आणि पर्व दुसरं पाहायला मिळेल का?
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं आपलं मैदान होणार आहे, बक्षीस स्वरूपात सुद्धा वाढ होणार. आणि जे काय अडचणी आम्हाला आता ते खाली जे बॅरिकेडमध्ये 8 नंबर तासावर, 9 नंबर तासावर आणि 1 नंबर तासावर जे पब्लिक आतमध्ये जात होतं, तर पुढच्या मैदानाला आम्ही खालून तर शेवटपर्यंत पूर्ण बॅरिकेड करणार, जेणेकरून पब्लिकचा त्रास गाडी मालकाला होणार नाही.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आता जाता आता दोन शब्द घेऊयात मोरे सरकारच्याकडनं. मोरे सरकार, काय सांगाल मैदानाच्या विषयी, काय सांगाल आणि त्यानंतर पिस्तूल 1616 विषयी थोडंसं सांगा.
पहिल्यांदा मैदानाविषयी सांगतो. या भागातलं 3 फेऱ्याचं जर मैदान म्हणलं तर इथं गेल्या वेळेला बिंजोडचं मैदान एक टॉपचं मैदान झालं होतं. त्यावेळेला माझा योग या मैदानाला यायचा झाला होता. त्यानंतर आज 3 फेऱ्याचं मैदान इथं आयोजन केलं होतं. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन आणि मध्यभागी पडल्यामुळं मुंबईचा भाग पडेला, घाटातला भाग आणि वरचा आपला राहिलेला वरचा 3 फेऱ्याचा भाग, या सगळ्यांचा मिलाप इथं झाला आणि सगळी महाराष्ट्रातली सगळी बैलं जी नामवंत बैलं होती ती बैलं या मैदानासाठी उपस्थित झाली आणि सुंदर असं शिस्तबद्ध मैदान पाहायला मिळालं. कुठे या ठिकाणी या मैदानाबद्दल या ठिकाणी असं वाटलं नाही की बाबा कुठं तरी कमतरता. जे निकालाबाबत या ठिकाणी निकालाला काही मैदानाला असं होतं, मोठ्या मैदानाला, की ज्यावेळेला गाड्या पुढे अंतिम रेषेवरती येतात त्यावेळेला पब्लिक या ठिकाणी पुढे येतं आणि त्यामुळं गाड्यांच्यावरती या ठिकाणी अन्याय होतो. तसे या मैदानात कुठल्याही प्रकारे पाहायला मिळालं नाही. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं, त्याबद्दल आमच्या वतीने या ठिकाणी तसेच बैलगाडी मालक, चालक, सर्व शौकीन तसेच अखिल भारतीय संघटना यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ मंडळ वेहेरगावकरांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि सांगायचं जर या बैला जर बद्दल जर सांगायचं जर म्हणलं, मी हा पहिल्यांदाच बैल बघतोय, परंतु त्यांच्या या ठिकाणी मोबाईलमध्ये पाहत असताना या ठिकाणी तो बैल कोणाकोणाबरोबर पळला त्यांनी मला दाखवलं आणि त्या बैलाचा संघर्ष आणि तो इतिहास थोडक्यात मला कळाला. मी आवर्जून सांगतो की मी समालोचक नंतर पहिला बैलगाडी मालक आहे. मालक असताना मला सुद्धा या ठिकाणी पैरे करत असताना इतकी अडचण येते की भयंकर अडचण येते. फक्त बैलगाडी मालकाने थोडंसं समजून घ्या, जो आपल्या दुःखात सामील झाला आहे, म्हणजे ज्यावेळेला आपला थोडासा कुठंतरी कमी पडत होता त्यावेळेला त्याने आपल्याला बैल दिलेला आहे. फक्त ते या ठिकाणी दिवस तुम्ही विसरू नका. ते दिवस जर तुम्ही विसरला तर तुमचाही कार्यकाळ लय कार्यकाळ आपल्याकडे म्हणजे टिकून राहत नाही. हे जवानी म्हणतात काय, जवानी 4 दिवसाची, तशी या बैलगाडी क्षेत्रात आहे. तुम्ही त्यांनी तुम्हाला मागं बैल दिला आहे, फक्त तुम्हाला आता त्यांना या ठिकाणी थोडासा पडता काळ म्हणलं तरी चालेल. त्या पडत्या काळात तुम्ही आता त्यांना साथ द्या आणि त्यांना कुठेतरी या ठिकाणी बरोबर घेऊन चाला, तर हे क्षेत्र टिकणार आहे. आता इथं पैशाचा विषय लागला, वायदीचा विषय लागला, परंतु वायदीचा पैशाचा काळ हा सर्व काळ तुम्हाला या क्षेत्रात राहणार नाही. पैसा आजचा उद्या जाणार आहे, परंतु उद्याचा जर तुम्ही दिवस जर पाहायला गेला का नाही तर तुम्ही परत 50,000 आता घेतली असेल वायदी तर उद्या तुम्हाला लाख रुपये दिले तर तुम्हाला परत बैल नाही कोण देणार. हा वायदीचा इतिहास आहे. तुम्ही वायदीच्या मागं लागू नका. जे सर्वसामान्य बैलगाडी मालक आहेत त्यांना बैल द्या आणि त्यांना कसं आपल्याबरोबर घेऊन वर जाता येईल याचा प्रयत्न करा. अजून या ठिकाणी आता बैल वाटते थोडासा खराब आहे त्यामुळे वय झाला, परंतु बैल वय झालेला नाही, बैल अजून तंदुरुस्त आहे. फक्त आता त्यांना या ठिकाणी या बैलाबरोबर पळण्याची इच्छा आहे. पैरकरांना या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो या बाईटमार्फत, तुम्ही या बैलाचा पहिला जुना इतिहास बघा, बैल किती पळाय, कुठल्या मैदानाला पळाय, कुठलं मैदान त्यानं गाजवलेलं आहे ते बघा. आजच्या मैदानातला तुम्ही पळ बघा आणि त्यांच्याशी अवश्य असा संपर्क साधा आणि त्यांच्याबरोबर पायरा करून आपलाही बैल उजेडात जाईल आणि तोही बैल उजेडात राहील. फक्त वायदी न देता तो बैल पळतो, आपला बैल पळतो, दोघाचं संगनमत करा, दोघांनी अर्धे अर्धे पैसे टाका, गाडी नोंदवा आणि गुलालात राहा आणि गुलालात राहणार हा माझा या ठिकाणी आत्मविश्वास आहे.
चालते, धन्यवाद मोरे सरकार.
धन्यवाद.